नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या आठ मे वार आहे बुधवार. या दिवशी आलेली आहे चैत्र अमावस्या. तर पहा, चैत्र अमावस्या अत्यंत शुभ मानली जाते. तर पहा, चैत्र अमावस्याची सुरुवात ही आजपासून सुरुवात होणार आहे आणि उद्या आठ मे रोजी समाप्ती होणार आहे. चैत्र अमावस्याचा प्रारंभ जो होणार आहे तो सकाळी अकरा वाजून त्रेपन्न मिनिटांनी याची सुरुवात होणार आहे. अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटापासून सुरुवात झालेली आहे आणि याची समाप्ती होणार आहे ती म्हणजे आठ वाजून आठ हे दोन्ही दिवस चैत्र अमावस्या म्हणून साजरी केली जाते. तर पहा, उपाय करण्यासाठी तुम्ही दोन्ही दिवस जे आहे ते तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण या दोन्ही दिवशी उपाय केले तर त्याचं फळ दुप्पटपटीने तुम्हाला मिळत असते. म्हणून आपल्या जीवनातील ज्या अडचणी आहेत त्या तिथे दूर करण्याकरिता, आपल्या जीवनातील काही अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी या दिवशी आपल्याला एकवीस तांदळाचा असा उपाय करायचा आहे. कसा उपाय करायचा आहे, कुठे अर्पण करायचे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ही जी चैत्र अमावस्या आहे ही खूप शुभ मानली जाते, कारण या दिवशी कोणतेही तुम्ही उपाय करा ते नक्कीच तुम्हाला फलदायी ठरत असतात. तर पहा, अमावस्येच्या दिवशी कोणत्याही चुका तुम्हाला करायच्या नाहीत. तर पहा, या दिवशी कोणतेही अपशब्द बोलू नका, घरामध्ये वादविवाद घालू नका, कारण असं म्हटलं जातं की अमावस्येच्या दिवशी घरामध्ये जर वादविवाद घातले तर वर्षभर जोपर्यंत पुढची अमावस्या येते तोपर्यंत घरामध्ये वादविवाद चालू राहतात. तर पहा, जर अमावस्या किंवा चैत्र अमावस्या जर येत असेल तर त्या दिवशी तुम्हाला उंबरवट्यावर सर्वात प्रथम हळदीचं लेपन लावायचं आहे. हळदीचं लेपन लावत असताना त्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे, गोमूत्र टाकायचं आहे आणि याने तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा जी आहे ती उंबरवट्याच्या बाहेर राहते, घरामध्ये प्रवेश करत नाही. त्याचबरोबर तुम्हाला एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये लिंबू पिळायचा आहे, थोडीशी मीठ टाकायचे आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडेसे गोमूत्र टाकायचे आहेत. सर्व एकत्र करून चैत्र अमावस्येच्या दिवशी तुम्हाला फरशी पुसायची आहे. आणि तुमच्या घरामध्ये जे वाहन आहे, गाडी असेल, फोर व्हीलर असेल किंवा छोटीशी सायकल जरी असली तरी हे जे पाणी आहे जे कलशामध्ये तुम्ही तयार केलेलं आहे किंवा तांब्यामध्ये तयार केलेलं आहे तर हे जे पाणी आहे ते सर्व गाड्यावर शिंपडावे. यामुळे गाडीला कोणताही वास्तुदोष लागणार नाही, संकट येणार नाही.
त्यामुळे तुम्हाला हे जे नकारात्मक ऊर्जा कमी करण्याकरिता या गाडीवर हे जे पाणी आहे ते शिंपडायचं आहे. आणि त्यानंतर एक नारळ घ्यायचा आहे. गाडीवरून सात वेळा उतारा त्याचा मारायचा आहे. नारळाचा नारळ घ्यायचा आहे. नारळाचा सात वेळा उतारा ज्या गाडी घेतलेली आहे तुम्ही त्यावरून सात वेळा ओवाळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुमच्या उंबरवट्यावर जे उंबरवटा आहे दरवाजासमोरून सात वेळा उतरून घ्यायचा आहे आणि तुम्हाला उजव्या साईडला ठेवायचा आहे. अमावस्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये किंवा नदीमध्ये विसर्जित करू शकता. तर पहा, अमावस्या खूप चांगली मानली जाते. असं म्हटलं जातं की घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे, वाईट शक्ती आहे, ही घराबाहेर निघत असते. या दिवशी घरामध्ये प्रवेश करत नाही. म्हणून ह्या वाईट गोष्टी काढण्याकरिता आपल्याला काही सेवा व उपाय करायचे आहेत. व त्याचबरोबर सकाळी आंघोळ करत असताना मैत्री मंत्र आवर्जून म्हणावा, म्हणजे महामृत्युंजय याचा मंत्र म्हणावा. आणि त्यानंतर काळी मोहरी किंवा पिवळी मोहरी तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे. कालभैरव अष्टक तुम्हाला एक वेळा म्हणायचा आहे. ही जी पिवळी मोहरी आहे ही तुम्हाला जिथे तुमची पूर्व दिशेला खिडकी आहे, जिथे सूर्यकिरण येत आहेत तर तिथे तुम्हाला खिडकीजवळ ठेवायची आहे. आणि त्यानंतर चौकोपऱ्यात तुम्हाला ठेवायची आहे. अमावस्येच्या दिवशी चार कोपऱ्यात अशाच पद्धतीने जे जोपर्यंत अमावस्या आहे तोपर्यंत असेच ठेवायचे आहे. आणि दुसऱ्या दिवशी ती उचलायची आहे आणि जिथे आपला डस्टबिन आहे त्या डस्टबिनमध्ये आपल्याला टाकायचे आहे. व आपल्या घरामधील जी वाईट शक्ती असेल, संकट असेल, दुःख असेल हे सर्व बाहेर निघते आणि आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही. सर्व गोष्टी चांगल्या व्हायला लागतात. सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह घरामध्ये वाहत असतो. चला तर जाणून घेऊया अकरा तांदळाचा उपाय कसा करायचा आहे. तर पहा, तुम्ही उद्या करू शकता किंवा आजही केला तरीही चालेल. पहा, सूर्यदेवाने बघितलेली उद्याची जी अमावस्या आहे ही सूर्यदेवाने बघितलेली आहे, त्यामुळे तुम्ही जो उपाय आहे तो उद्याच करावा. कारण उदय तिथीनुसार शास्त्रामध्ये असं म्हटले गेलेले आहे की योग्य तिथीच्या वेळेस जर आपण त्या योग्य अमावस्येच्या दिवशी जर उपाय केले तर त्याचं फळ लगेचच आपल्याला मिळत असते. तर पहा, जे तांदूळ आपण घेणार आहोत ते पूर्ण अखंड तांदूळ आपल्याला अकरा घ्यायचे आहेत, कुठं तुटलेले नसावे. त्यानंतर पहा, असा उपाय केल्याने आपल्या घरातील ज्या अडचणी आहेत, पैशाच्या समस्या आहेत किंवा भरपूर कर्ज झालेलं आहे ते कमी होत असते. जर तुमची नोकरी लागत नसेल, व्यवसाय चालत नसेल किंवा बिझनेस चालत नसेल तर हा जो उपाय आहे हा अत्यंत प्रभावशाली उपाय म्हटला गेलेला आहे. हा उपाय केल्याने तुमच्या सर्व समस्या अडचणी दूर होतात. कारण पहा, अमावस्या ही माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करत असते. म्हणून आपण जे काही उपाय करत असतो त्यामध्ये माता लक्ष्मीची सेवा करणे व त्यांची विधिवत पूजा करणे किंवा एखादी गोड नैवेद्य माता लक्ष्मीला अर्पण करणे, त्यामुळे आपल्याला योग्य ते लक्ष्मी प्राप्ती, ऐश्वर धनप्राप्ती यामध्ये बरकत होत असते.
तर पहा, एकवीस तांदूळ घेतल्यानंतर देवाची पूजा करायची आहे, आसन घ्यायचं आहे आणि त्यानंतर लाल रंगाचे एक वस्त्र तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यानंतर आणि त्यानंतर तुम्हाला वहीचं कागद घ्यायचा आहे, पांढऱ्या रंगाचा घेऊ शकता, तो एक वहीचं पान घ्यायचं आहे आणि एक पेन तुम्हाला घ्यायचा आहे. आणि त्यानंतर जी वही तुम्ही घेतलेली आहे, जी पान तुम्ही घेतलेलं आहे त्यावर तुम्हाला लाल शाईने श्रीराम श्रीराम हा मंत्र जप तुम्हाला लाल शाईने एकशे आठ वेळा लिहू शकता, अकरा वेळा लिहू शकता किंवा एकवीस वेळा लिहू शकता किंवा एकवीस वेळा लिहू शकता. जेवढा तुम्हाला जमेल तेवढ्या वेळा तुम्हाला श्रीराम हा नामजप लिहायचा आहे. आणि त्यानंतर जे एकवीस तांदूळ तुम्ही घेतलेले आहेत ते तुम्हाला त्या कागदावर म्हणजे जे लाल वस्त्र घेतलेलं आहे, पीस घेतलेला आहे, त्यावर तुम्हाला हे पेपर ठेवायचा आहे लिहिल्यानंतर आणि त्यावर तुम्हाला हे तांदूळ एक एक करत श्रीराम श्रीराम असं म्हणत तुम्हाला हे तांदूळ त्या पेपरवर अर्पण करायचे आहेत. आणि त्यामध्ये थोडेसे हळदी कुंकू तुम्हाला टाकायचे आहेत आणि याची तुम्हाला पुडी तयार करायची आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जर हनुमानजीचा फोटो असेल तर दक्षिण दिशेला तुम्हाला तोंड करून ठेवायचं आहे. त्यांच्यासमोर ही जी पुडी तुम्ही तयार केलेली आहे ही पुडी तुम्हाला तिथे अर्पण करायची आहे जिथे हनुमानांचा फोटो लावलेला आहे तिथे. आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय केल्यामुळे तुमच्या जीवनातील अडचणी दूर होतात, जे कर्ज झालेलं आहे ते कर्ज कमी होण्यास मदत होत असते. असा हा प्रभावी उपाय चैत्र अमावस्येच्या दिवशी आवर्जून करावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.